नमस्कार, मी विधी उभार तुमचं स्वागत करते जागृत महाराष्ट्रामध्ये. तर आजचा आपला विषय आहे शाळा, क्रीडापटूंसाठी आधारस्तंभ. शाळा ही विद्यार्थ्यांच्या आयुष्याचा पाया उभारणारी एक महत्त्वाची संस्था आहे. केवळ शैक्षणिक शिक्षण नव्हे, तर विद्यार्थ्यांच्या शारीरिक, मानसिक आणि सामाजिक विकासासाठी शाळा ही महत्त्वाची भूमिका बजावते. क्रीडापटू घडवण्यासाठी शाळा हे त्यांचे पहिले व्यासपीठ आहे. इथेच त्यांना त्यांच्या कौशल्यांची जाणीव होते, त्यांना योग्य ते मार्गदर्शन मिळते आणि त्यांची कौशल्ये विकसित होतात. मात्र आजच्या काळात भारतातील शालेय क्रीडा विभागाला अनेक आव्हानांना सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या क्रीडा क्षमतेवर त्याचा खूप मोठा परिणाम होत आहे. क्रीडा विभागातील समस्या: अपुरे मैदान, शिक्षकांची कमतरता, अपुऱ्या सोयी सुविधा, अपुरे मार्गदर्शन. अनेक शाळांमध्ये विद्यार्थ्यांना मन मोकळेपणाने खेळण्यासाठी साधे मैदान सुद्धा नसते, तर काही शाळांमध्ये विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षक सुद्धा नसतात. आणि ज्या ठिकाणी योग्य मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षकच नाही, तर त्या ठिकाणी क्रीडा सामग्रींबद्दल कोणाला माहिती सुद्धा नसेल. भारतामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याची कुवत ही त्याच्या शैक्षणिक पात्रतेवरूनच ओळखली जाते. त्यामुळे आजचा विद्यार्थी क्रीडा विभागाला फक्त त्याचा छंद म्हणूनच बघतो. या सर्व गोष्टी होऊ नये म्हणून भारत सरकारने कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत? भारत सरकारने शालेय जीवनात क्रीडा शिक्षण हा विषय अनिवार्य करावा. ग्रामीण विभागातील शाळांना क्रीडा विषयाचे महत्त्व सांगून प्रत्येक इयत्तेनुसार त्यांना एक क्रीडा शिक्षक द्यावा, जो त्यांना योग्य ते मार्गदर्शन करेल. खेळापटूंच्या गरजांवर नीट लक्ष द्यायला हवं. जर या सर्व गोष्टींवर भारत सरकारने नीट लक्ष दिले ना, तर भारतातला प्रत्येक विद्यार्थी जो आपलं भविष्य क्रीडा क्षेत्रात पाहत आहे, तो खूप मोठ्या स्तराला जाऊन भारताचे नाव मोठं करेल. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.